अहिल्यानगर कॅफेच्या नावाखाली तरुणांना अश्लील चाळे करण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या पाच कॅफेंवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी एप्रिल एकोणतीस रोजी एकाच दिवशी छापेमारी करत नऊ जणांच्या विरुद्ध शहरातील कोतवाली, तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना नगर शहरातील कॅफेंची तपासणी करून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी एप्रिल एकोणतीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार संदीप पवार, विश्वास बेरड, पंकज व्यवहारे, शाहिद शेख, गणेश धोत्रे, विजय ठोंबरे, शिवाजी ढाकणे, आकाश काळे, जालिंदर माने, मयूर गायकवाड, भाग्यश्री भीटे, सारिका दरेकर, ज्योती शिंदे यांची वेगवेगळी पथके तयार करून कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथकाने नगर कल्याण रोडवरील the perfect cafe, Sarasnagar ते वाकोडी जाणारे रोडलगत बेलाचाव कॅफे, सावेडी गावातील पंपिंग स्टेशनजवळील ऑरिगेनो कॅफे, कोहिनूर मॉलजवळील झेड के कॅफे व स्टेट बँक चौक येथील वननेस कॅफे अशा ठिकाणी छापेमारी केली. तेथे तरुण मुले मुली अश्लील चाळे करताना आढळून आले. कॅफे चालकांविरुद्ध कारवाई करून कोतवाली, तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे पाच गुन्हे दाखल केले आहेत.